आज भारतीय जनता पार्टी प्रदेशाच्या आदेशानुसार भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व महानगरतर्फे आज नांदेड येथील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यासमोर भाजपा महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांच्या नेतृत्वाखाली आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन मालवणमधील राजकोट किल्ल्यावरील छत्रपती शिवाजी महाराज यांचा पुतळा पडला या दुर्घटनेला महाविकास आघाडी मार्फत राजकीय वळण दिले जात आहे. या घटनेला कशाही प्रकारे राजकीय वळण देऊ नये या विरोधात हे आंदोलन करण्यात आले आहे. भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी या दुर्दैवी घटनेबद्दल सर्वांची माफी मागितली आहे. तरी देखील काही राजकीय पक्ष या घटनेला राजकारणाचे स्वरूप देत आहेत. या विरोधात आज भर पावसात भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा व महानगरतर्फे या ठिकाणी आंदोलन करण्यात आले. यावेळी भाजपा महानगराध्यक्ष दिलीप कंदकुर्ते, भाजपा प्रदेश कार्यकारी सदस्य धर्मभूषण ॲडव्होकेट दिलीप ठाकूर, राज यादव, परमवीर सिंग मल्होत्रा, राजीव केंद्रे, सरदार रुपेंद्र सिंह शाहू महाराज, राज यादव, ओम बंडेवार यांच्यासह भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी व युवा मोर्चाचे पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय. छत्रपती संभाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी. सालों को आस्था पे राजकारण करणारे नालायकों को जूते मारो सालों को. आस्था पे राजकारण करणारे नालायकों को जूते मारो सालों को.
आज भारतीय जनता पार्टी प्रदेशाच्या आदेशानुसार भारतीय जनता पार्टी युवा मोर्चा आणि महानगरतर्फे आज शिवाजी पुतळ्यासमोर आंदोलन करण्यात आलेलं आहे. हे आंदोलन याच्यासाठी करण्यात आलेलं आहे की आपल्याला आस्थेच्या विषयावर महाविकास आघाडी राजकारण करत आहे. दुर्घटनेनं छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडला आणि त्याच्या संबंधी महाराष्ट्र सरकारचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री आणि भारतात हिंदुस्थानचे लाडके पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी साहेबांनी माफी मागितल्यानंतर सुद्धा हे राजकारणासाठी आज महाविकास आघाडीचं जोडो मारो आंदोलन आहे. त्याला प्रत्युत्तर म्हणून आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर करतो आणि त्या पुतळा अनाधानाने असं घटना दुर्घटना झालेली आहे, ही होऊ नये. ही दुर्घटना अतिशय खेदजनक आहे, त्याचा कोणीही सपोर्ट करणार नाही, पण याचं राजकारण करू नये. कारण आज विशाळगडावर अतिक्रमण झालं तेव्हा हे महाविकास आघाडीचे कोणी पदाधिकारी किंवा नेते गेले नाही. प्रतापगडावरील अतिक्रमण काढलं तेव्हा केवळ मतासाठी गप्पा मारला आणि प्रतापगड तेव्हा सगळेजण आज राजकारण करायला तयार आहेत, पण अशा ज्या ज्या घटना घडल्या, मध्य प्रदेशमध्ये काँग्रेस सरकारने शिवरायांचा पुतळा जे सी बी लावून हटवला तेव्हा यांना काही जाग आली नाही किंवा त्यांना आंदोलन केलं नाही. आज विधानसभेच्या निवडणुका डोळ्यासमोर ठेवून हे राजकारण करण्याचा प्रयत्न करत आहेत, त्याचा निषेध म्हणून आम्ही आज हा मोर्चा केलेला आहे. भर प्रचंड पावसामध्ये सर्व कार्यकर्ते पदाधिकारी उपस्थित राहिले, त्यांचा मी आभार व्यक्त करतो. आणि आमदार या महाराष्ट्र सरकार ह्या पुतळ्याचा चांगला एक मोठा पुतळा किंवा अजून अश्वारूढ चांगला पुतळा करणार आहे असं आश्वासन मुख्यमंत्री साहेबांनी दिलेलं आहे आणि मिटिंग घेतलेली आहे. त्यामुळे या महाविकास आघाडीचं राजकारण जनतेला कळते आणि जनतेने यांच्यापासून सावधान राहावं हीच विनंती करतो. धन्यवाद.